नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सुरू होणार आणि हे शैक्षणिक धोरणामध्ये एकूण चार टप्प्यात राज्यातील इयत्ता पहिली ते बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल होणार आहे. याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सी बी एस सीच्या धर्तीवर राज्यात नवीन शैक्षणिक धोरण शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून एकूण चार टप्प्यात लागू करण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये इयत्ता पाचवी, नववी, अकरावी या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात येणार आहे. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये इयत्ता आठवी, दहावी आणि बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये अनुक्रमे बदल करण्यात येणार आहे. धन्यवाद.